देवर्षीणाम च नारदा, देवर्षींमध्ये मी नारद आहे. भगवद्गीतेमध्ये असे म्हणून स्वतः भगवंतांनी नारदांची श्रेष्ठता दर्शवली आहे. देवर्षी नारद हे ब्रह्मदेवाचे पुत्र, विष्णूचे एकनिष्ठ अनुयायी आणि बृहस्पतीचे शिष्य म्हणून पूजनीय आहेत.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
त्रिभुवनातील त्यांच्या अथक भटकंतीमुळे त्यांना निस्वार्थ संदेशवाहक आणि लोककल्याण हितैषी म्हणून प्रतिष्ठा मिळाली. ते एक महान विद्वान, संगीतकार आणि नारायणांचे भक्त होते. त्यांनी रचलेली भक्तिसूत्रे प्रसिद्ध आहेत. नारदांना सर्वात निपुण जनसंवादकही म्हटले जाऊ शकते. नारद भक्तिसूत्रात जात, ज्ञान, पेहराव, संपत्ती किंवा व्यवसाय यासारख्या घटकांवर आधारित कोणताही भेदभाव नसावा असा उपदेश आहे. आजच्या माध्यम परिप्रेक्ष्यामध्ये जिथे वादविवाद हे बहुतेक वेळा विनाकारण, काहीही हाती न लागणारे आणि न संपणारे असतात, तिथे या संदेशाला विशेष महत्त्व आहे. देवर्षी नारद ब्रह्मदेवांकडे त्रिभुवनाचे यथातथ्य वृत्त निवेदन करीत. कोणत्याही देवता, मानव किंवा राक्षसाने त्यांच्याशी व्यावसायिक किंवा राजकीय चर्चेची अपेक्षा केली नाही. नारद मुनींनी कोणाची सदिच्छा भेट घेतली असे संदर्भ नाहीत. वृत्त प्रसारित करणे हे नारदांच्या जीवनातील प्रमुख कार्य होते आणि हेच पत्रकारितेचे उद्दिष्ट आहे. नारदांच्या कोणत्याही संवादाने देश किंवा समाज दुखावला नाही. असे काही संदर्भ नक्कीच आहेत ज्यात नारद मतभेद निर्माण करताना दिसतात, परंतु त्या संवादांचे दीर्घकालीन परिणाम बघितले तर शेवटी ते काही प्रमाणात सकारात्मक बदल घडवून आणतात. आधुनिक पत्रकारिता किंवा माध्यमांमध्ये या नारदीय पत्रकारितेच्या परंपरेची रूपरेषा स्थापित व्हायला हवी. देवर्षी नारद जयंतीच्या मनःपूर्वक शुभेच्छा.